तर मित्रांनो, तुम्हाला समजलं असेल, सॉरी मित्रांनोच बोलतोय मी, कारण की आता आमच्या यूट्यूब चॅनलची फॅन बेस, आपली सॉरी पोरींची बेस काय महिलांची female audience खूप झालेली आहे.
Female audience, female audience.
तर माझ्या लाडक्या बहिणींनो आणि भावांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये.
तायड्यांनो,
तर मी आता हिरो दिसत असेलच, तुमचा भाऊ कसा दिसतो बघा, एकदम छावा गोळीगत.
चार वेळा टी शर्ट चेंज केले, चार वेळा. मला मॅचिंग कर, मॅचिंग झाले, आपण मॅचिंग झाले,
चार वेळा नाही केला, चार वेळा. अरे मग विषय काय, प्रेमच करतो आपण तुझ्या एवढं, पागल आहे काय, येडे का काय?
आम्ही मॅचिंग झालोय. हो, मग माझी खिल
तर तुम्ही बघू शकता मी असा एकदम छावा दिसत आहे. आणि त्याचबरोबर आज मी करणार आहे, खाणार आहे डोसा, नुसता डोसा, डोसा इडली, डोसा इडली आणि पुढं काय, डोसा इडली आणि पुढं काय,
नुसता डोसा नाही, उद्योग झालेला डोसा, सांबार, चटणी चटणी.
डोसा इडली सांबर चटणी चटणी. तर आज आम्ही डोसा एन्जॉय करणार आहे आणि त्याचबरोबर आज आम्ही एक महत्त्वाचं काम करण्यासाठी आम्ही जाणार आहे देहू रोडला, म्हणजे देहू रोड किंवा देहू गाव म्हणा, पण आज आम्ही महत्त्वाचं काम करायला तिकडे जाणार आहे.
हम्म
तर व्हिडिओ असाच पुढे कंटिन्यू करा तुम्ही, तो पाहत राहा Akash Priti व्लॉग्स. तर शॉर्ट बघून आला असाल तुम्ही तर तुम्हाला समजलंच असेल की आमच्या या घरगुती रेसिपीचं वाटुळं झालेलं आहे. वाटुळं थोडक्यात म्हणण्याच्या ऐवजी ही रेसिपी आहे आणि ही आमची सुगरण आहे मिस प्रीती. तर आज स्पेंड संडे स्पेशल काय चाललेलं आहे आपल्याकडे?
आज संडे स्पेशल आहे इडली, जी की जरा जास्तच ओव्हर झाले.
इडली नाही बनवणार आहे आपण.
हा सॉरी, मी आत्ता डोसे बनवणार आहे आणि बाहेर जाऊन आल्यावरती आम्ही परत इडली बनवणार आहे. म्हणजे आज दिवसभराचा मेनू आहे.
हा, तर तुम्ही शॉर्ट बघितले असेल ना, तर असं काहीसं आमच्या ओव्हरफ्लो झालेला आहे, तरी समजून घ्या तुम्ही आणि आमचा डोसा एन्जॉय करा. तर सध्या
डोसा नाही, आज पेपर डोसा नाही करणार आहे मी, कारण पे पेपर डोसा केला तर काय होतं की पोटच भरत नाही, नुसतं असं खाल्ल्यासारखंच वाटतं.
स्पंज डोसा.
त्यामुळे आम्ही स्पंज डोसा करणार आहे, जेणेकरून पोट भरेल. आम्ही जरा दुपारपर्यंत आम्हाला बाहेर जायचंय.
हां, तर ठीक आहे, चला आता तुम्ही एन्जॉय करा. किती वेळ लागेल अजून?
झालं, गाडी बाहेर काढ,
अरे आता अकरा वाजायला आलेत प्रीती.
गाडी तर बाहेर काढताय ना.
बरं ठीक आहे,
मग तुमची गाडी बाहेर काढून तुमचा मेकअप व्हायला लागल वेळ.
चला तर आपण गाडी बाहेर काढूयात.
तर नमस्कार, डायरेक्ट घरातून आम्ही इथं बाहेर तुम्हाला दिसतोय, कारण आम्ही आलोय आता देहूमध्ये. आमचं थोडंसं जे काम होतं ते काय आहे ते तुम्हाला हे सांगतील.
तर आता आपण अपडेट होत आहे जीवनामध्ये. आपण आता रूम चेंज करणार आहे, त्यासाठी आपण रूम बघायला आलेलो आहे. पण आता आम्ही कन्फ्युजन आहे की आम्ही कुठं रूम बघू. आम्हाला चिंचवड जवळ पाहिजे पहिली गोष्ट. तर आम्ही आता चाललोय देहू रोड नाही तर देहू गाव, या दोन्ही ठिकाणी कुठेतरी आपण चेक करूया. तर चला बघूया.
ते आम्ही का चेंज करतोय, कशासाठी करतोय ते तुम्हाला पुढे सांगेलच. पण आता आम्ही जरा आमचं सर्च चालू आहे, आम्हाला पाहिजे तसं अजून काही मिळेना झालंय, त्यामुळे आम्ही सकाळपासून तर फिरतोच आहे. बघू आता कसं काय मिळतंय ते, तोपर्यंत बघत राहा.
हा तर मंडळी
पावसाने सगळा मूड ऑफ केलेला आहे ऑलरेडी. जे
म्हणजे काय झालं विषय तुम्हाला सांगतो आम्ही एक्झॅक्टली. तर आता आम्ही आलो होतो देहूमध्ये, गेलो, रूम बघितली, तर रूम काय आम्हाला पसंत नाही आली. जसं आम्ही जे पाहिजे त्या फील्डमध्ये आम्हाला रूम नाही भेटत आहे. तर मग अजून पण प्रयत्न चाललेले आहेत आमचे रूमचे.
मी दिसतीये का?
तर त्या अगोदर म्हणलं चला आता इथं आलोयच तर मंदिराचं आलोय तर आपण थोडेसे अभंग आणि थोडेसे दर्शन पण घेऊया.
दर्शन करूनच जाऊया.
तर तुम्ही म्हणत असाल आम्ही कुठं आलो, तर आम्ही देहू संत तुकाराम महाराजांचं, हा पण म्हणजे संत तुकाराम महाराजांचं जन्मस्थान आहे, ठीक आहे.
वैकुंठ गमनस्थान गमनस्थान स्थान. हम्म.
तर त्या ठिकाणी आलेलो आहे आम्ही. तर तुम्हाला आम्ही थोडंसं इथले क्लिप दाखवतो, तो व्हिडिओ एन्जॉय करा.
आता हे जे आहे ना ते वैकुंठ गमन स्थान आहे, तिथं आम्ही आता उभे. थोडासा पाऊस येतोय त्यामुळं.
निजाबा पाणी किती साठलं.
तोपर्यंत तुम्ही इथलं <laughs> पाणी बघा केवढं साठलेलं. ब्लॉग आपला कंटिन्यू चाललेला आहे. आता आम्ही आलोय घरी. तर जसं की तुम्ही बघितलं आता सकाळपासून आम्ही बाहेर गेलो होतो.
म्हणजे ज्या कामासाठी गेलो होतो थोडक्यात ते आमचं काम झालंच नाही. आणि आता आम्हाला असं समजलं की आमचं ते काम होणं म्हणजे लय अवघड झालंय आता सध्या तरी, कारण की आता पावसाचे दिवस आहेत आणि त्यावेळेस रूम चेंज लय अवघड आहे.
हम्म रूम मिळणं अवघड आहे, शोधणं सोपं आहे पण मिळणं अवघड आहे.
आणि आम्हाला
आणि त्यांचं ना तिथून ह्यांना जरा कामावर जायला यायला आहे ना तिथून जरा जवळ पडतंय. काय जवळ पडतंय, त्यामुळं मग आम्हाला तिकडं बघायचं होतं देहूच्या साईडला, देहू रोड वगैरे तिकडे. पण तिकडे कसं झालंय आता मला थंडीने बोलता येईना झाले, तुम्हीच बोला.
बरं ठीक आहे, मग आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये किंवा अजून आपण प्रयत्न करायचा, जर तुमच्या कोणाच्या ओळखीचं जर असेल तर आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट सांगा की देहू गाव किंवा देहू रोडला आम्हाला रूम रेंटवर घ्यायचं, जर कोणाचं कॉन्टॅक्टमध्ये असेल तर तुम्ही नक्की तिथं आम्हाला डिटेल्स द्या, आम्ही तिथं जाऊ आणि तिथं आम्ही जाऊन ते चेक करू आणि आम्ही रूम घेऊ.
हम्म हम्म
कारण की आत्ता तर आम्हाला काही भेटली नाही, तर पुढं जाऊन जर तुम्हाला सांगितलं तर आम्ही सांगूच आम्ही पुढच्या ब्लॉगमध्ये की आम्हाला भेटत्या नाही भेटते रूम. तोपर्यंत सध्या तर हीच रूम आहे. तर ठीक आहे, असंच ब्लॉग पुढे कंटिन्यू करा, बघत राहा Akash Priti blogs.
तोपर्यंत बाय.
Bye bye bye.